तर जय शिवराय मंडळी, स्वागत करतो तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत ताम्हिणी घाटातील फेमस असं Andharban जंगल ट्रेक करण्यासाठी. तर हा ट्रेक पिंपरी या गावातून चालू होतो. तर आत्ता मी येऊन पोचलो आहे फॉरेस्ट ऑफिस आणि तिथं आपल्याला एक तिकीट काढावं लागतं आणि तिथून पुढे आपल्याला हा ट्रेल चालू होतो, jungle trail, Andharban nature trail. या ठिकाणाहून आपल्याला ट्रेकला सुरुवात करावी लागते. तर चला आपण या ठिकाणाहून आता ट्रेकला सुरुवात करूयात. या बाजूला तुम्ही पाहू शकता खोलदरी आहे खूप, त्यामुळे थोडं सांभाळून ट्रेक करायचं आहे. हो, या बाजूला तुम्ही पाहू शकता रेलिंग लावलेली आहे, कारण या बाजूला पूर्ण खोलदरी आहे खाली, तुम्ही पाहू शकता या साईडला. आणि वरती असं अप्रतिम असं सुंदर वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. वरती धबधबे वगैरे आपल्याला पाहायला मिळत आहेत. आत्ताच पाऊस झाला आहे आणि थोडं क्लिअर व्हायला लागले वातावरण, तरीही धुकं अजून पूर्णपणे हटलेलं नाही आहे. पाऊस झालेला आहे आणि धुक्याच्या चादरी अशा पसरलेल्या आहेत. खूप सुंदर हे वातावरण आहे. जर कोणाला अनुभवायचं असेल तर पुण्यापासून जवळच हा ट्रेक आहे. 5 ते 6 किलोमीटरचा हा ट्रेक 4 तासात कंप्लीट होतो. तुम्हाला जर फुल ट्रेक करायचा असेल तर तो 17 ते 18 किलोमीटर अंतराचा तो ट्रेक आहे. तर फॉरेस्ट डिपार्टमेंटवाल्यांनी पूर्णपणे रेलिंग लावलेले आहेत, कारण या बाजूला तुम्ही पाहू शकता पूर्ण खोल अशी दरी आहे. त्यामुळे फॉरेस्ट डिपार्टमेंटने एक चांगली कामगिरी केलेली आहे. त्यांनी पूर्णपणे रेलिंग वगैरे लावल्यात आणि जिथे ओढे नाले होते त्या ठिकाणी पूलही बांधलेले आहेत लाकडी, त्यामुळे कोणाचा देवालाही धोका होणार नाही त्याची काळजी घेतलेली आहे पूर्णपणे. तर चला आपण आता ट्रेक कंटिन्यू करूयात पुढे पुढे.
पैर फिसलेगा वहां से, स्लिपरी है वो, पैर फिसलेगा.
या बाजूला आपण पाहू शकता सुंदर असा Sahyadri, म्हणजेच आपण अंधारबनचा ट्रेक करतोय आता. आपल्याला कुंडलिका व्हॅली व्ह्यू पॉईंटपर्यंत जाऊन मागे यायचं आहे. हा 4 तासाचा ट्रेक आहे. फुल ट्रेक हा 7 ते 8 तासाचा असल्यामुळे आणि जास्त पाऊस असल्यामुळे तो रूट बंद आहे, त्यामुळे आपण काय तो ट्रेक करणार नाही सध्या. आपण सध्या तरी हा हाफ ट्रेक करणार आहे 6 किलोमीटरचा. फुल ट्रेक हा 17 ते 18 किलोमीटर आहे आणि त्यात 7 ते 8 तास लागतात.
तुम्ही पाहू शकता आता घनदाट असं जंगल चालू झालेलं आहे आणि आत्ता खरं कुठे या जंगलामध्ये अंधार पाहायला मिळतोय. यावरून आपण म्हणू शकतो की अंधारबनचा ट्रेक हा आपला चालू झाला आहे. तर चला हळूहळू सुरुवात करूयात आपल्या ट्रेकला पुढे.
थांबू घ्या ना मग, चल चल, कशाला कुठं काय.
<laughs> आज संडे असल्या कारणामुळे आपल्याला खूप अशी गर्दी पाहायला मिळते. तुम्ही जर वीकडेजमध्ये आलात तर तुम्हाला गर्दी कमी पाहायला मिळेल. वीकेंड असल्यामुळे सर्व लोक इकडे पुण्याकडून गर्दी करतायत. Andharban फॉरेस्ट हे सुधागड वन्य विभागामध्ये मोडलं जातं. या ठिकाणी जे फॉरेस्ट ऑफिसर्स आहेत त्यांनी पूर्णपणे या ठिकाणी खूप काळजी घेतलेली आहे. पर्यटकांसाठी पूर्णपणे सूचना फलक वगैरे लावलेले आहेत, जेणेकरून कोणाच्याही जीवाला काही धोका होणार नाही. जिथून तुम्ही एंट्री करता त्या ठिकाणी तुमचे नाव वगैरे लिहून घेतले जाते, कारण येताना किती लोक आलेत आणि किती लोक परत परतलेत याची नोंद घेतली जाते. त्यामुळे कोणी जरी हरवलं तरी त्याला सापडवण्यासाठी मदत होते.
येणारच.
तुम्ही पाहू शकता पूर्ण पाणी आणि दगड यांमधून आपण ट्रेक करत करत हे Andharban फॉरेस्ट क्रॉस करतोय. घ्या.
आम्ही यांच्या ग्रुपमधले.
<laughs>
मी विदर्भाची हा,
आम्हाला घ्या.
ओके.
बाकी माहिती नाही.
<laughs>
फर्स्ट टाइम आले तुम्ही रायरी सोबत? हा.
It's been wonderful experience with.
तुम्हाला ठिकठिकाणी असे पक्ष्यांचे व प्राण्यांचे काही आपल्याला चित्र पाहायला मिळतात, त्यावरून तुम्हाला त्या ठिकाणच्या प्राण्या पक्ष्यांची माहिती मिळते. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता पूर्ण खोल दरी आहे आणि त्यात वाहणारे हे धबधबे व त्यांचा आवाज तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी आहे खाली धबधबा तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी हे निसर्गरम्य वातावरण फक्त आपल्याला Sahyadri तच अनुभवायला भेटतंय. पाहू शकतो मी हे असे असंख्य धबधबे.
तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आमच्या ग्रुपमधील सर्व मित्रमैत्रिणी या ट्रेकचा खूप आनंद घेत आहेत. या ठिकाणी छोटे मोठे धबधबे पाहायला मिळत आहेत आपल्याला आणि समोरही असे मनमोहक दृश्य आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी मोठा ओढा असल्या कारणाने वन विभागाने या ठिकाणी शिडी लावलेली आहे, लोखंडी शिडी. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा तुमच्या जीवनाला धोका होणार नाही. पहिले इथे या ठिकाणी दोरीच्या साहाय्याने पलीकडे जावं लागायचं आपल्याला, पण आता या ठिकाणी वन विभागाने ही लोखंडी शिडी केल्या कारणाने आपल्याला त्या शिडीने पलीकडे जाता येते पूर्ण आरामात, सुरक्षित. या बाजूला आपल्याला एक धबधबा पाहायला मिळतोय, आपण त्या बाजूला जाऊन पाहूयात, जवळ जाऊयात धबधब्याचा आणि थोडा आनंद घेऊयात त्या वातावरणाचा. तर चला, तुम्ही पाहू शकता आत्ता थोड्या वेळापूर्वी क्लिअर वातावरण होतं, पण आत्ता या ठिकाणी भरपूर प्रमाणात पाऊस सुरू झाला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम पाऊस अचानकपणे सुरू झाला आहे, वाढलाय पाऊस. तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता थोडा पाऊस झालाय तरी पाण्याचा प्रवाह वाढलेला आहे खूप प्रमाणात. जास्त पाण्यात जायची रिस्क घेऊ नका, कोणी जर आलं तर त्यांनी पाण्यापासून थोडं सावधानतेने, फोटोच्या नादात खूप प्रकार घडले त्या ठिकाणी, त्यामुळे थोडं सावधानतेने आपल्याला त्या ठिकाणी सावधानता बाळगायची. कारण जर तुम्ही त्या ठिकाणी येऊन बावळटपणा केला, कोणाच्या जीवाला जर काही धोका झाला तर हा एवढा निसर्गरम्य हा स्पॉटसुद्धा बंद होईल. असे बरेच स्पॉट बंद झाले आहेत असे काही कृत्य घडल्या कारणाने. तर असो, तर चला आपण कंटिन्यू करूयात आणि आपल्याला अजून भरपूर पुढं जायचं आहे. आत्ताच थोड्या वेळापूर्वी वातावरण पूर्णपणे क्लिअर होतं, पण आता भरपूर प्रमाणात फॉग जमा झाला आहे. आता सकाळचे वाजले आहेत 8 अजून 5 मिनटं झालेत आणि आत्ताच एवढा फॉग आपल्याला पाहायला मिळतोय. अशी आशा करतो की आपल्याला कुंडलिका व्हॅली पॉईंटपाशी आपल्याला फॉग पाहायला नाही मिळाला पाहिजे, त्या कारणामुळं आपल्याला व्ह्यू जो असेल तो आपण मिस करू शकतो. तर चला, या ठिकाणी आपल्याला अजून एक वॉटर क्रॉसिंग पाहायला मिळते आणि या ठिकाणी रोप लावलेले आहेत, जेणेकरून जरी पाणी वाढलं पावसाचं तरी आपल्याला या ठिकाणी क्रॉस करून पलीकडे जाता येईल त्या रोपच्या सहाय्याने. आपण आपल्या दिशेने चालत चाललो आहे. आपल्याला जायचं आहे कुंडलिका व्हॅली पॉईंट. आपल्याला तिथून असंख्य असे धबधबे वगैरे पाहायला मिळतात. पूर्णपणे हा जंगल पॅच आहे, घनदाट हे जंगल आहे, Andharban जंगल. तुम्ही दिवसाही पाहू शकता, दिवसाही आपल्याला अंधारच पाहायला मिळतोय. आता सकाळचे 9 वाजलेत आणि पूर्णपणे अंधार आहे सध्या तरी.
माझं काढ ना तो मोमेंट. बॅग पकडा ना.
पावसाला सुरुवात झाली.
साप नाही इथला आपल्याला. आलो आलो हे सारखे सारखे थांबा. चला रे लवकर लवकर चला.
चला चला चलो.
जंगलामध्ये तुम्हाला बऱ्याच प्रकारच्या औषधी वनस्पती पाहायला मिळतात. विविध प्रकारचे झाडं वनस्पती हे दाखवण्याचा प्रयत्न करतो.
पुढे जाऊ ना, मग दिसलं तुम्ही, दिसला नसता तुम्हाला, पण हाय जाताना लेफ्टला खाली जाता.
एक सरळ रस्ता जातो तो देवकुंड साईडला भेरा गावात निघतो आणि हा इकडचा रस्ता तुम्हाला दिसतोय, हा आहे कुंडलिका व्ह्यू पॉईंट. तर अशा प्रकारे आपला अंधारबनचा जंगल ट्रेक पूर्णपणे कंप्लीट झाला आहे आणि आपल्याला हवे तसे नजारे पाहायला मिळाले. आपल्याला कुंडलिका व्हॅलीचा सुद्धा व्ह्यू पाहायला मिळाला आहे. तर आता आपण रिटर्न चाललो खाली. पिंपरी या गावात आपलं बेस विलेज आहे ट्रेकसाठीचं. आपण आता तिथे जाणार आहोत आणि आपल्याला आता जेवण करायचे खाली जाऊन. तर चला आपण खाली जाऊयात आता.
50 रुपये दे देना भाई वीडियो के.
तर अशा प्रकारे आपला Andharban जंगल ट्रेक चा शेवट झाला आहे. तर आता आपण येऊन पोचलोय जिथून ट्रेक सुरुवात होतो त्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या Vlogमध्ये. Till then take care, bye bye.